नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. सविस्तर वृत्त. बुलढाणा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा शहरातील विश्राम भवन येथे आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी भव्य दिव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराला बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय गायकवाड यांनी भेट दिली. सकाळी 10 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत हे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर सुरू होते. कर्मचाऱ्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन या भव्य दिव्य रक्तदान शिबिरात सहभागी होऊन आपले रक्तदान केले आहे. रक्तदान करताना सर्वांमध्ये मोठा उत्साह दिसून आला आहे. रक्तदान शिबिर आयोजन जिल्हा कंत्राटदार संघटना बुलढाणा तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राऊत यांनी स्वतः शिबिरात सहभागी होऊन आपले रक्तदान केले आहे. वरिष्ठ लिपिक भूषण खेडेकर, जेई अनिल रहाणे, शासकीय कंत्राटदार शेवाडे मामा, शासकीय कंत्राटदार राम सरोदे, शासकीय कंत्राटदार रोहन सरोदे यास अनेक कर्मचारी तसेच कंत्राटदार यांनी आपले रक्तदान केले आहे. यावेळी श्री प्रभू गारोडे, प्रथम लिपिक एनो चव्हाण, वरिष्ठ लिपिक अनुप शेवाडे, कंत्राटदार शेवाडे मामा, कंत्राटदार भोसले मॅडम, विजया पाटील मॅडम, ज्योती खरे मॅडम, सुनीता वाकोडे मॅडम, खेडेकर व काकडे तसेच शास्त्री चौधरी, किशोर गवई, संजय तेलकर व सर्व कार्यालयीन कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
रोल.
नमस्कार. आज दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी माननीय नामदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री महोदय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही बुलढाणा मेहकर चिखली येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. जवळपास 400 लोकांचं इथे आज रक्तदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.